नाशिक पुणे महामार्गावरील गांधीनगर या ठिकाणी ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं ट्रक थेट दुभाजकावर जाऊन आढळल्याची घटना सात ऑक्टोबरला सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान घडली. Ambad M I D C परिसरातून महिंद्रा कंपनीचा ट्रक वाहनांचे लोखंडी चेस घेऊन पुणे शहरातील चाकण या ठिकाणी जात असताना त्या दरम्यानच ट्रकच्या डाव्या बाजूच्या अचानक ओव्हरटेक करणाऱ्या वाहनाला वाचवण्याच्या नादात ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक दुभाजकावर जाऊन मधोमध आदळला. या घटनेमध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही ट्रकचं नुकसान झालंय. रस्त्याच्या मधोमध ट्रक बंद पडल्यानं काही तास नाशिक पुणे हायवेवर वाहतूक कोंडी निर्माण झाली. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ दाखल होत वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले. परंतु अद्याप ट्रक बाजूला घेण्यासाठी क्रेनची सुविधा नसल्यानं रात्री उशिरापर्यंत पोलिसांची मोठी तारांबळ उडाली होती. नाशिक पुणे हायवेवर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे असल्यानं वाहन चालक खड्ड्यांमध्ये आपली वाट शोधत असतात. त्यामुळे लहान मोठे अपघात या ठिकाणी नेहमीच घडतात. News today Nashik.